या बातमीचे प्रायोजक आहेत hotel pick and carry, Ankit Purna snacks. फक्त 45 रुपयात स्वादिष्ट मिसळपाव मिळण्याचे एकमेव ठिकाण. पत्ता: आसरा हाऊसिंग सोसायटी, आसरा चौक, सोलापूर. अरण्यऋषी मारुती चिंतमपल्लींना पद्मश्री पुरस्कार जाहीर झाल्याबद्दल सन्मान. पद्मशाली सखी संघमच्या वतीने सत्कार. सोलापूर. सोलापूरचे सुपुत्र, अरण्यऋषी आणि आंतरराष्ट्रीय कीर्तीचे पक्षीतज्ञ मारुती चितमपल्ली यांना केंद्र सरकारच्या वतीने पद्मश्री पुरस्कार जाहीर केल्यानंतर सोमवारी संध्याकाळी त्यांच्या निवासस्थानी भेटून पद्मशाली सखी संघमच्या वतीने सत्कार करण्यात आले. दरवर्षी 26 जानेवारी रोजी पूर्वसंध्येला केंद्र सरकारच्या वतीने काही निवडक लोकांच्या कार्याची दखल घेऊन विशेष पुरस्कार जाहीर करण्यात येऊन भारताच्या राष्ट्रपती यांच्या हस्ते गौरवण्यात येते. पहिल्यांदाच सोलापुरातील सुपुत्र मारुती चितमपल्ली यांच्या कार्याचे गौरव म्हणून केंद्र सरकारच्या वतीने शनिवारी पद्मश्री पुरस्कार जाहीर करण्यात आले होते. या निमित्ताने त्यांचा सोलापुरातील श्री मार्कंडे सोशल फाउंडेशन संचलित पद्मशाली सखी संघमच्या वतीनं शाल, बुके देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी दैनिक तरुण भारतच्या पद्मा तारके, सखी संगमच्या अध्यक्षा मेघा इट्टम, समन्वयिका कला चन्नापट्टण, गीता भुदत्त, सल्लागार ममता मुदगुंडी आदी उपस्थित होते. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत अंकलकर बंधू यांचे शीख कॉर्नर मटन भाजनालय. आमच्याकडे बकऱ्याचे मटन शीख कढाई व फिश शीख कढाई तयार करून मिळेल. पत्ता: दत्तनगर, मार्कंडेय जलतरण समोर, सोलापूर. संपर्क नंबर 9923068882.